माधव आणि मीनाला एक 5 वर्षांचा मुलगा होता. आता एक मुलगी पण झाली होती, जिचं नाव त्यांनी गौरी ठेवलं. गौरी दिसायला फारच सुंदर होती. वाटत होतं की एखादी राजकुमारीच आहे ती. माधव आपल्या मुलीला खूप जास्त जीव लावत होता. तिचा प्रत्येक वाढदिवस तो थाटामाटात साजरा करत होता. खास बात तर ही होती की जसा गौरीचा जन्म झाला तसं त्यांच्या प्रगतीत वाढ झाली होती. आणि अजून एक खास गोष्ट ही होती की इतकी प्रगती झाली होती, इतका पैसा असून पण गौरीच्या आईनं गौरीच्या जन्मानंतर घरातील मोलकरीणसुद्धा कामावरून काढून टाकली होती आणि आपल्या घरातील सगळं काम मीना म्हणजेच गौरीची आई एकटीच करत होती. मीनाची धावपळ बघून माधवने परत एक कामवाली बाई आपल्या बायकोला मदत व्हावी म्हणून शोधली. ती बाई जोपर्यंत काम करत असे घरात तोपर्यंत मीना आपल्या गौरीला घेऊन खेळत असे. तिला अजिबातही एकटं सोडत नसे. मीनाला तर असं व्हायचं केव्हा ती बाई जाईल आणि केव्हा तिचा नवरा कामावर जाईल. जोपर्यंत ते घरात असे तोपर्यंत मीना खूपच आपल्या मुलीच्या काळजीत असे. पण रोज रोज तिला नको वाटत होतं हे सगळं. तिला काहीतरी चिंता सतावत होती, पण कळत नव्हतं तिच्या मनात काय आहे हे. एक दिवस मीना काहीतरी कामात व्यस्तच होती. गौरी खेळत होती आणि माधवसुद्धा पेपर वाचत सोफ्यावर बसला होता. तोच घरातील मोलकरीण मीनाला बोलते, ताई तुमचं बाळ खूप चांगलं आहे, मुलगा आहे की मुलगी? आता मीना चिडली, दिसत नाही का मुलीचा ड्रेस आहे घातलेला, गौरी नाव आहे तिचं, मग मुलगीच असेल ना? हो, पण कधी कधी चुकीचं असतं ना, आपण जे समजतो आणि ते बघतो ते. आणि मी अजून बिना डायपर आणि पॅन्टचं बाळाला बघितलं नव्हतं म्हणून विचारलं, मला माफ करा. म्हणून ती मोलकरीण आपले काम करून निघून गेली. मीना मात्र तिच्या त्या प्रश्नांनी गडबडली. आता माधव पण मीनाजवळ येत तिला बोलला, अगं काय झालं इतकं चिडायला तुला? तिने कुठे काय वाईट विचारलं? आपली गौरी आहेच इतकी सुंदर. नवऱ्याच्या मनात पण काहीच आलं नाही तेव्हा की कधी त्यानं पण आपल्या मुलीला उघडे बघितले नव्हते, नेहमीच ड्रेसमध्येच बघितलं होते. पण त्या दिवसानंतर मात्र मीना परत सगळं काम स्वतः करू लागली. ती पण मोलकरीण 4 महिन्यापर्यंतच टिकली होती. आता गौरी मोठी व्हायला लागली होती. जशी जशी ती मोठी होत होती तसे तसे तिच्या आईचे टेन्शन वाढत होते. कारण गौरी वाढत्या वयाबरोबर अतिशय देखणी, सुंदर, नाजूक, गोंडस, तू तर चाफेकळी अशीच दिसायला लागली होती. आणि तिला इतकं सुंदर बघून, घरात बागडताना बघून माधवचे डोळे तर भरूनच यायचे आणि तो बोलायचा, माझी चिमणी किती लवकर मोठी झाली. गौरी आणि तिचा भाऊ गौरव तर एकामेकांशी सारखं भांडतच असे, पण माधव नेहमीच आपल्या मुलीचीच बाजू घेऊन बोलत असे.
बाप लेकीचं हे प्रेम बघून तर मीना देवाकडे नेहमीच एकच मागणं मागायची की देवा, यांचं प्रेम नेहमी असंच असू दे आणि माझ्या मुलीची सच्चाई कधीच कुणापुढे येऊ देऊ नकोस. आता गौरी 21 वर्षांची झाली होती. लहानपणी ती होती हट्टी, चिडकी, रागवणारी आणि आपल्या भावाला नेहमीच तिच्या लाडक्या बाबांकडून बोलणे बसवणारी. पण आता ती तशी अजिबातही राहिली नव्हती. वाढत्या वयाबरोबर ती अजूनच छान दिसायला लागली होती आणि तिच्या बाबांना तर तिच्यावर गर्व होता. सौंदर्य म्हणजे छान दिसणं, मेकअप करणं आणि आकर्षक कपडे घालणं असं नाही. खरं सौंदर्य तर तिच्या आचरणातून व्यक्त होतं आणि ते सगळंच ती आपल्या आईबाबांकडून शिकली होती. आता माधव आपल्या मुलीसाठी स्थळं पाहायला लागला होता. त्याची बायको नेहमीच लग्नविषय काढला की तो टाळायची. 21 वर्षांपासून ती काहीतरी मोठी गोष्ट हृदयात दडपून बसली होती, जी तिनं कुणालाच सांगितली नव्हती. पण माधवनं विषय काढला की ती चिडत असे. तेव्हा माधव बोलला, किती दिवस तू आपल्या मुलीला असं घरीच ठेवणार आहे? ती मोठी झाली आहे, तिच्या लग्नाचं वय झालंय. तिच्या लग्नानंतरच आपल्याला आपल्या गौरवचंही लग्न करता येईल. मला तर समजत नाही की गौरीच्या जन्मानंतर तू इतकी का बदललीस? आता मात्र मीनाच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्या नवऱ्याला ही गोष्ट समजली पाहिजे का? ती विचार करू लागली. पण बराच विचार करून आपल्या मनावर दगड ठेवत तिनं तो विषय तिथेच स्टॉप केला. इकडे वाढत्या वयाबरोबर गौरी एका मुलाच्या प्रेमात पडली, ज्याचं नाव सागर होतं. सागर हा मोठ्या बिझनेसमॅन बापाचा मुलगा होता. तो पण नेहमी जेव्हा गौरीला बघत असे तेव्हा तिच्यात हरवून जात असे. पण गौरी स्वतःला सावरत असे. तू नाही प्रेम करू शकत, आईनं सांगितलं आहे ना, तुला लक्षात नाही का? मनाशी बोलतच आपल्या घरी निघून येत असे. सागरचे बाबा आणि माधव चांगलेच मित्र होते. इकडे गौरी आता नाराज राहायला लागली होती आणि एक दिवस तिनं आपल्या आईला सागरबद्दल सांगितलं. मीनाने तिला समजावत सांगितलं की तू लग्न करू शकत नाही बेटा. पण आई, माझा काय जीव नाही का? मला लग्न करायचं आहे. तिनं आपल्या आईकडे हट्टच केला. तेव्हा मीना तिला बोलली, हे बघ, खूप वर्षांपासून मी हे सत्य कुणालाही कळू दिले नाही. तुझ्या बाबांना पण हे माहिती नाही. त्यांना जर समजलं तर तुझ्यावर नफरत करतील, ते तुलाच रागवतील. समजून घे मला, नको करूस लग्न. मीना आता रडू लागली. तिच्या अश्रूंचा बांधा फुटला. गौरी आपल्या आईला असं बघून बोलली, आई, जसं तू मला सगळ्यांपासून लपवत आली, मला इतकं जीव लावलंस, तसे मी पण आता माझ्या मनातून प्रेम ही भावना कायमचीच दूर करेल. नाही करणार मी लग्न, पण तू रडू नको. पण आई, मी सागरवर खूप प्रेम करते. त्याच्याशिवाय माझ्या जगण्यालाही काही अर्थ नाही ग. तो आहे तर मी आहे. आणि आई, त्यानं तर मला प्रपोज पण केलं. आम्ही गेल्या 3 वर्ष एकामेकांना ओळखतो आहे. मी स्वतःला खूप समजावत होते, पण तो समोर आला की सगळं विसरून फक्त त्याच्यावरच लक्षही देत होते. आई, माझ्यासाठी तू इतकं सहन केलंस आणि देवाने पण मला इतकं सुंदर बनवलं की कुणी पण माझ्या प्रेमात पडतं. आता फक्त माझ्यावर एक उपकार कर, आई की माझं लग्न सागरसोबत एकदा लावून दे, बाबांना पण काही सांगू नको, मी सगळंच करेल ॲडजस्ट. पण जर तू माझं लग्न करून दिलं नाहीस तर माझं फक्त इथे शरीरच राहील, मन मरून जाईल, आत्मा मरून जाईल. आपली मुलगी गौरी हे काय बोलत आहे बघून मीना आता घाबरली आणि गौरीला म्हणाली, शांत हो, काय बोलत आहेस? मी तुला जगात आणलं ते मारण्यासाठी नाही, तुला जगायचं आहे. इकडे माधव असंच कामानिमित्त बाहेर गेला असताना सागरचे वडील त्याच्याकडे गौरीचा हात मागतात. आता माधव खूप खुश होऊन घरी येतो आणि मीनाला सांगतो. पण मीना आज लग्न नाव काढून पण शांत होती. तेव्हा माधव तिला बोलतो, अरे वा, शेवटी तयार झालीस तर तू आपल्या मुलीचं कन्यादान करायला. सागर आणि त्याची फॅमिली गौरीला बघायला येतात. तिचा रंग उजळ नाही आणि जास्त डार्कही नाही, पण चेहऱ्यावर एक तेज आणि डोळ्यात थोडासा बालिशपणा होता तिच्या. मध्ये स्माईल करताना तिच्या त्या डाव्या गालावरची खळी सागरच्या हृदयाचा वेध घेत होती. तिचे बोलके डोळे, मधाळ, आकर्षक, काय असतं हे तिच्या डोळ्यांकडे पाहूनच समजेल. बोलताना मध्येच तिचं स्माईल देणं, हे सगळं सागरच्या आईला खूपच आवडलं आणि ती लगेचच बोलली, किती सुंदर मुलगी. आपल्या शेजारील गावात असताना आपण तर उगाचच दुसरे गावं फिरत बसलो. मनाला पटेल अशी मुलगी सापडलीच नाही. पण सागरने मुलगी शोधली आणि योगायोगाने हे आणि माधव भाऊजी मित्र निघाले. आता जास्त घाई नको, तारीख काढा, लग्न करा. सागरची आई खुश होऊनच बोलली. गौरी तर लाजून लाजून लाल झाली होती. मीना पण स्वतःला समजावत होती, तुझ्या मुलीची खुशी जर सागरमध्ये आहे, देवानं एकामेकांना भेटवलंय त्यांना, दोघांनाही एकमेक आवडतात, तर मी का नकार देऊ? आता तर गौरी स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते आणि हा तिचा निर्णय आहे आणि मला तिला आनंदात पाहायचं आहे. म्हणून मीना पण आता सगळ्यांच्या खुशीत सहभागी होते. काहीच दिवसात त्यांचं लग्न होतं. पूर्ण थाटमाट करून सोने दागदागिने देऊन ते आपल्या मुलीला आशीर्वाद देतात. गौरीचे बाबा तिला विदा करताना खूपच रडतात आणि तुला कधीच कसलीच कमी पडू देणार नाही असं बोलतात. तुला कधी पण आमची गरज पडली तर मला फक्त एक फोन कर असं म्हणतात. मी हजर राहील तुझ्याजवळ. गौरी आईच्या पण गळ्यात पडून रडते. तिची आई तिला आता हळूच सांगते, आजपर्यंत सगळ्यांच्या नजरेपासून मी तुला लपवत आले आहे. तुझ्या सुंदर दिसण्यानं तुलाच त्रास नको व्हायला, तुझ्या सच्चाईमुळे. आई बोलता बोलता आता शांत झाली आणि परत बोलली, मी तर आजपर्यंत तुझी खूपच काळजी घेतली, आजनंतर तू तुझी काळजी घे. सागरपासून हे सगळं लपवून कसं ठेवशील? तेव्हा गौरी बोलली, आई मी सागरवर खूप प्रेम करते, तो पण माझ्यावर खूप प्रेम करतो. आमच्या घरच्यांनी आमच्या लग्न सगळ्या जगासमोर लावून दिलं आहे. आता त्याला जरी कधी माझी सच्चाई समजली तरी तो काहीच करू शकत नाही. त्याला मला सोडताही येणार नाही आता, कारण मी त्याची बायको आहे.
तो माझ्या रूपात दिवाना झालाय. पण गौरी, मुलांचं तसं नसतं, त्यांना मानसिक तशीच शारीरिक सुद्धा बायकोकडून गरज असते आणि याचीच मला भीती आहे की जर त्या परत बोलता बोलता शांत होतात. गौरी आपल्या आईला बोलते, तू आजपर्यंत माझ्यासाठी शांत होती, आता परत माझ्यासाठी शांत राहा. मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईल. माझी कसलीच कंप्लेंट बाबापर्यंत येणार नाही. असं बोलून आपल्या आईला ती मिठी मारते, आपल्या भावाला मिठी मारते आणि लग्न करून सागरच्या घरी जाते. मीना मात्र आपल्या मुलीसाठी देवाकडे प्रार्थना करतात की तिला नेहमीच सुखी ठेव. माधव पण मुलीचं लग्न झाल्यावर दुःखी होतो, पण एका प्रकारचा आनंद होतो त्याला की मुलगी सुखी आहे, तिचं कल्याण झालं. इकडे सागर तर खूप खुश होता की आपल्याला जी मुलगी आवडायची तीच आपली बायको झाली. त्याचे आई वडील पण खुश होते की इतकी देखणी सुंदर मुलगी त्यांची सून म्हणून घरी आली. सागर लग्नाच्या पहिल्याच रात्री गौरीजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण गौरी काहीतरी बहाण्यानं त्याला आपल्यापासून दूर ठेवते. आता आपण नेहमीच तर सोबत आहोत, नवरा बायको झालोय, आज जवळ आलो नाही म्हणून काय झालं, उद्या येऊ, नाही उद्या तर कधीतरी ती स्वतःहूनच येईल म्हणत तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पण तसंच घडलं. आता रोज रोज तसेच घडू लागले. काहीतरी कारण सांगून गौरी सागरला आपल्यापासून दूर करत असे किंवा प्रेमाच्या बोलण्यात अडकून त्याला आपल्या मिठीत घेत असे आणि तसेच मग दोघंही झोपी जात असे. असेच दिवस पुढे जात राहिले. लग्नाला आता एक महिना झाला तरी सागर आणि गौरी हे एक झाले नव्हते. याचा त्रास आता सागरला कुठेतरी सतावत होता, पण बायकोच्या जवळ असण्यानं, तिच्या त्या सुंदरतेनं तो शांत बसत असे. माधव आणि मीना पण एक दिवस गौरीला भेटण्यासाठी आलेत. गौरीला इतकं खुश बघून दोघंही ते तृप्त झालेत. मीना पण आता रिलॅक्स झाली होती. तिला वाटलं गौरी आणि सागर मनाने एक आहे. सागर माझ्या मुलीसाठी परफेक्ट पार्टनर आहे, तो तिला कधीच एकटं सोडणार नाही. आणि गौरीला पण मीना बोलली, अशीच आपली गृहस्थी सांभाळ. इकडे गौरी जवळ येत नव्हती म्हणून सागर खूपच बेचैन झाला होता. तो नाराज राहायला लागला होता. आता तर गौरी जवळ असून पण त्याला काहीच वाटत नव्हते. हे बघून त्याच्या आईनं त्याला आपल्या रूममध्ये एकदा बोलवलं आणि त्याच्या नाराजगीचे कारण विचारले. तेव्हा त्याच्यात आणि गौरीमध्ये लग्न झाल्यापासून एकदाही शारीरिक संबंध झाले नाहीत. ती त्याला नेहमीच टाळते, रोज रोज कसले तरी बहाणे सांगून मला दूर करते. आपल्या मुलाची व्यथा ऐकून आता तिच्या सासूला टेन्शनच येतं. ती का असं करत असेल हे तिच्या सासूला समजत नव्हतं. आता त्यांनी गौरीसोबत या विषयावर बोलणं केलं. तेव्हा गौरी बोलली, आताशी तर 2 महिने झालेत लग्नाला, अजूनही मी तयार नव्हते या गोष्टींसाठी. तिच्या बोलण्यातून सागरच्या आईला आता कुठेतरी थोडासा डाऊट आला आणि तिनं सागरला आपल्या रूममध्ये बोलवलं आणि सागरला म्हटलं, तू गौरीला घेऊन आता हॉस्पिटलला जा, माझ्या ओळखीचं आहे त्या, आणि काही टेस्ट करून घे.
तेव्हाच कळेल खरा प्रॉब्लेम काय आहे ते. आता सागरला आईचे बोलणे पटले आणि त्यानं जरा आजारी असल्याचा बहाणा केला. गौरीचं त्याच्यावर खूप प्रेम होतं, म्हणून तिने सासूने सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये त्याला नेले. आता डॉक्टर बाहेर येऊन गौरीला म्हणाले, त्यांना मोठा आजार झालाय, बोन मॅरो करावा लागेल वाटतं. यासाठी तुमच्या पण काही टेस्ट कराव्या लागेल. जर तुमचा ब्लड रिझल्ट मॅच झाला तर तुमच्या नवऱ्याचा जीव तुम्ही वाचवू शकाल. तिने कसलाच विचार न करता काही टेस्ट केल्या. डॉक्टर तिच्या टेस्टचे रिपोर्ट घेऊन सागरकडे गेले. डॉक्टर जे बोलले आणि ते रिपोर्ट बघून सागरच्या तर पायाखालची जमीनच सरकली. इतका मोठा धोका! तो खूप घाबरला. कोण असेल ही गौरी? का तिच्या आईनं तिला स्वतःची काळजी घ्यायला लावली होती? आता सागरला तिची पूर्ण सच्चाई माहिती असून पण तो तिला स्वीकारेल का? माधव म्हणजेच गौरीचे बाबा गौरीबद्दल तिचं सत्य ऐकून काय करतील हे आपण जाणून घेऊ पुढेच या स्टोरीमध्ये. यासाठी ही पूर्ण स्टोरी बघा. मागे जी आपण स्टोरी बघितली त्या स्टोरीत मुलाने मुलीला फसवले होते, पण या स्टोरीमध्ये मुलगी पण मुलाला फसवून लग्न करू शकते हे समजते. म्हणून स्थळ बघताना जरा सावध. चला सुरू करू आपल्या आजच्या या कथेला. माधव एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होता, तर त्याची बायको शिवणकाम करून माधवला थोड्याफार पैशांचा हातभार लावत असे. त्यांना एक मुलगा होता. एक सुखी कुटुंब होतं त्यांचं. दोघं नवरा बायकोने काबाड कष्ट करून त्यांचे चांगले दिवस आणले होते. आता त्यांच्याकडे सगळं काही होतं, गाडी, बंगला, शेती आणि आपला 5 वर्षांचा मुलगा. पण तरीही माधव थोडा नाखुश होता, कारण त्याला आता आपल्याला एक मुलगी असावी, आपल्या घरात लक्ष्मी यावी असं वाटत होतं. म्हणून एक दिवस त्यानं आपल्या बायको मीनाला आपल्या मनातील गोष्ट बोलून दाखवली की आपला मुलगा आता 5 वर्षांचा झाला आहे, देवाच्या कृपाने आपल्याकडे सगळं काही आहे, मग आपण का एकाच मुलावर आपलं कुटुंब थांबवायला पाहिजे? आणि आता तर मी इतक्या मोठ्या पदावर कामालाही आहे, तूही शिवणकाम करत नाही, आपल्या घरात तर कामवाली बाई पण आहे आता, मग तुला नाही वाटत का आपल्या घरात आता लक्ष्मी स्वरूप एका मुलीनं जन्म घ्यावा? आता नवऱ्याच्या बोलण्यावर मीना जरा लाजते आणि नवऱ्याला बोलते, जर मुलगी झाली नाही तर? मुलगाच झाला दुसरा पण तर? आता तिच्या बोलण्यावर माधव जरा चिडतो आणि तिला बोलतो, शुभ बोल की मला मुलगीच पाहिजे आहे, पण झालाच मुलगा तर तुम्ही काय टाकून द्याल का? मीना पण रागाने आपल्या नवऱ्याला बोलते आणि त्यापेक्षा नकोच रिस्क आहे, आपल्याला एक मुलगा त्यातच खुश राहू आपण. इतकं बोलून ती आपल्या रूममधून बाहेर निघून जाते. आता माधव थोडा शांत होतो आणि आपल्या बायको मागे बाहेर येत तिला बोलतो, ठीक आहे ना, मुलगा तर मुलगा, ते आपण आता देवावर सोपवू. तू म्हणते तितकं निर्दयी पण नाही मी. मुलगा झाला तरी आपल्या मोठ्या मुलासोबत होईल त्याची, आणि मुलगी झाली तर आपल्याला सोन्याहून पिवळं होईल बघ.
आणि मीना, मला माहिती आहे देव मला कन्यारत्नच देणार. देवाने गेल्या 10 वर्षांपासून मला सगळं काही भरभरून दिलंय. आधी त्यानं मला तुझ्यासारखी इतकी समजदार बायको दिली, नंतर इतका गोड मुलगा दिला आणि तो झाल्यावर तर सगळं काही बदललंच बघ, आपलं प्रगतीच होत गेली. मी तर खूप देवाचे आभार मानतो यासाठी. आता मला फक्त देवाकडे एकच मागणं आहे, यानंतर मी काहीच नाही मागणार देवाकडे. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, चेहऱ्यावर मुलीची आशा होती. त्याची मुलीसाठीची आशा बघून मीना नवऱ्याला बोलते, ठीक आहे, आपण प्रयत्न करूया, आपल्याला आता मुलगीच होईल, मला माहिती आहे, कारण तुम्ही ज्या आशेनं बोलत आहे, तुमचा विश्वास बघून तर मला पण आता वाटायला लागलं की आपल्याला मुलगीच होईल. दोघं पण नवरा बायको आता खूप खुश होतात आणि दुसऱ्या बाळाची प्लॅनिंग करतात. काहीच महिन्यात मीना गरोदर राहते. घरात आनंद होता. आता माधव आपल्या बायकोची खूप काळजी घेत होता. तिला जे खायला हवं ते आणून देत होता, कारण पहिल्या मुलाच्या वेळी तिनं भूक मारली होती स्वतःची. त्यांची परिस्थिती थोडी नाजूक होती तेव्हा. तिनं काही मागितलं तरी माधवला अगोदर आपला खिसा बघावा लागत असे. पण आता देवाच्या कृपाने सगळं काही होतं त्यांच्याकडे, म्हणून तो आपल्या बायकोचे लाड पुरवत होता. घरात प्रत्येक कामाला मोलकरीण होती. आता मीनाचे दिवस भरत आले होते. माधवने आधीच गावातील डॉक्टर बाईला सांगून ठेवले होते. आता एक दिवस अचानकच मध्यरात्री मीनाचे पोट दुखू लागले आणि ती ओरडू लागली. माधवने पटकनच गावातील डॉक्टरला फोन केला, पण काहीतरी कामानिमित्त डॉक्टर तर आदल्या दिवशी शहरात गेली होती. पण डॉक्टरने तिकडूनच सांगितलं, घाबरू नका, एक नर्स ओळखीची आहे माझ्या, मी तिलाच पाठवते, येईलच लगेच ती. पण नवरा काळजीतच डॉक्टरला बोलतो, नर्सला जमेल ना पण माझी बायको आणि माझं बाळ दोघंही सुखरूप हवेत मला. तेव्हा डॉक्टरने सांगितलं, काळजी करू नका, माझी नर्स डिलिव्हरी करेल. दोघंही नवरा बायको मुलीसाठीच देवाकडे प्रार्थना करत होते. आम्हाला आता मुलगी होऊ दे असंच म्हणत होते. 8 महिने पूर्ण झाले होते मीनाचे आणि त्याच मध्यरात्री तिचं पोट दुखू लागलं होतं. ती रडू लागली होती. डॉक्टर शहरात गेल्याने ते इतक्या रात्री येऊ शकत नव्हते, म्हणून त्या डॉक्टरने आपल्या ओळखीतली एक नर्स मीनाच्या डिलिव्हरीसाठी पाठवून दिली होती. मीनाला खूप कळा सुरू झाल्या होत्या. ती रडत होती. देवाला मला मोकळं कर असं म्हणत होती. माधवला तिची ती हाल बघवली जात नव्हती. नर्स आली आणि तिनं रूमचा दरवाजा लावून घेतला. माधव बाहेर उभा राहून देवाला विनवणी करत होता, हे देवा, मला आता मुलगी दे, माझ्या बायकोला लवकर मोकळं कर. तोच बाळाच्या रडण्याचा आवाज आला. माधवला खूप आनंद झाला, पण नर्स अजून पण बाळाला घेऊन बाहेर आली नव्हती आणि मुलगा झाला की मुलगी हे पण तिनं सांगितलं नव्हतं. बराच वेळ गेला. आता माधवला काही समजेना म्हणून तोच दरवाजा वाजवू लागला आणि तोच नर्सने एका टॉवेलमध्ये बाळाला गुंडाळून माधवच्या हातात दिले आणि अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे असं सांगितलं. आता तर माधवचा आनंद ओसंडून वाहू लागला. त्याला खूप आनंद झाला होता. त्याची इच्छा देवाने पूर्ण केली होती. दुसऱ्या दिवशी माधवला ऑफिसमधून एक लेटर आले.
ज्यात त्याचं प्रमोशन झालं आहे नेक्स्ट ग्रेडला असं होतं. आता तर त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. देवाने सगळं काही मनाप्रमाणे केलं होतं त्याच्या. आधी मुलगा दिला आणि आता एक लक्ष्मी दिली. तिच्या पावलाने प्रमोशन पण मिळालं. तो खूप खुश होता. पण त्याची बायको मीना कुठेतरी थोडी नाराज राहायला लागली होती. पण आपल्या नवऱ्याकडे बघून, त्याचा आनंद बघून ती पण खुश राहण्याचा प्रयत्न करत असे. आता माधवने आपल्या मुलीचं नाव गौरी ठेवलं. तो आपल्या मुलीला खूप जीव लावत होता. गौरी दिसायला इतकी सुंदर होती की तिचं वर्णन शब्दात सांगणंही शक्य नाही. आपल्या मुलीला बघून तर माधवचा सगळा काही थकवा चालला जायचा. आपल्या मुलीसाठी मीना नेहमीच काळजीत राहायची. तिला मीना कधीच एकटं सोडत नसे. आता गौरी 1 वर्षाची होणार होती. तिला बिन कपड्याची अजूनही एकदाही तिच्या बापाने बघितलेलं नव्हतं, कारण तिची खूपच काळजी घेतली जायची आणि तिचं सगळं काही तिची आई मीनाच करत असे. आपल्या गौरीचा वाढदिवस पण त्यांनी खूप मोठ्या थाटामाटात साजराही केला होता. सगळं कुटुंब हे आनंदात होतं. माधव तर आपल्या मुलीला मुलापेक्षा जास्तच जीव लावत होता. तिच्या सगळ्या इच्छा तो पूर्ण करत होता. आता मुलगी मोठी झाली. तिला एक मुलगा आवडला म्हणून मुलीच्या खुशीपोटी माधवने तिचं लग्न करून द्यायचं ठरवलं. लग्न झालं, पण गौरी आणि तिचा नवरा एकामेकांच्या जवळ येत नव्हते. ती का असं करते हे सागरला समजेना, म्हणून त्यानं आपल्या आईला ते सांगितलं आणि आईच्या सल्ल्यानं तिच्या काही टेस्ट करून घेतले आणि त्या रिपोर्टने त्याला खूप मोठा धक्का बसला. हे खोटं आहे डॉक्टर काका, तो बोलू लागला. पण डॉक्टर तितक्यातच बोलले, हे बघ सागर, हे सगळं खरं आहे. तुझी बायको मुलगीही नाही आणि मुलगा पण नाही, ती एक आहे. सगळ्या टेस्ट करून बोलतोय मी. तेव्हा सागर बोलतो, असं कसं शक्य आहे? ती किती छान दिसते, तिचा आवाज किती गोड आहे, मग ती किन्नर कशी राहू शकते? तेव्हा डॉक्टर बोलतात, हे बघ, आपण सगळ्या टेस्ट करून सगळं काही चेक करूनच सांगितलं तुला. आता बघ काय करायचं. सागर जरा घाबरलाच होता. आता आम्हाला फसवले त्यांनी, गौरीने पण मला धोका दिला, असे तो म्हणत होता. आता सागर रागातच तिथून निघाला. त्यानं गौरीला सुद्धा आपल्या सोबत घेतलं नाही आणि एकटाच घरी आला. आपल्या आईबाबांना त्यानं गौरीची सच्चाई सांगितली तेव्हा त्यांनाही खूप मोठा धक्का बसला. आपल्याला माधवनं धोका दिला, त्याची मुलगी असून आपल्या गळ्यात बांधून दिली. आता रागातच सागरचे बाबा माधवला फोन करून काहीही बोलायला सुरू करतात आणि म्हणतात, तुमची मुलगी घेऊन जा, माझा मुलगा आयुष्यभर एका किन्नरसोबत कसा काय राहू शकेल? इकडे माधवला तर काहीच समजेना. माझी मुलगी किन्नर, तो घाबरला. मीनाला बोलला, आवर तुझं, आपल्याला जायचं आहे, गौरी त्रासात आहे तिकडे, तिचे घरचे लोक असं असं म्हणताय, त्यांचं गैरसमज झालाय. तेव्हा मीना तिची शांतता मोडते आणि नवऱ्याला म्हणते, ते जे बोलत आहे ते सगळं खरं आहे. तुम्हाला आठवतं का माझी डिलिव्हरी? एक नर्स आली होती. हो आठवतं, मग काय? तेव्हा नर्सने मला सांगितलं, तुमच्या पोटी मुलगी नाही तर एक जन्माला आला आहे. मी खूप घाबरले होते. तुम्हाला मुलगी लागत होती. मला काय करावं तेव्हा काहीच समजेना. तेव्हाच गौरी रडायला लागली. त्या नर्सने गौरीला माझ्या हातात दिलं आणि माझ्यातली आई ही लालची झाली. माझ्यातलं प्रेम बाहेर आलं. मी माझ्या बाळाला सोडू शकत नव्हते. मला माझ्या बाळाला या जगात आदराने मोठं होताना बघायचं होतं. ही गोष्ट मी नर्सला बोलून दाखवली. माझ्या नवऱ्यापासूनही ही गोष्ट लपवा, त्यांनाही खरं काय आहे ते सांगू नका, हे मी नर्सला सांगितलं. त्या बदल्यात मी त्या नर्सला माझे दागिने आणि पैसेही दिले आणि आजही या गोष्टीसाठी मी त्या नर्सला पैसे पुरवते. कामवाली बाई मी बंद केली, जेणेकरून माझ्या गौरीला कुणी बघितलं नाही पाहिजे. तिच्या हसण्यावर रडण्यावर कुणी संशय घेतला नाही पाहिजे. बिना डायपरचं मी माझ्या मुलीला कधीच सोडलं नाही आणि मला तिचं लग्नही करायचं नव्हतं. म्हणूनच मी तुम्हाला नेहमीच तिच्या लग्नाबद्दल टोकायचे आणि ही सच्चाई मी तिलाही माहिती होती. पण तुम्ही तिच्यावर नफरत करू नये, तिच्यावर नेहमी असंच प्रेम करावं म्हणून आम्ही ही गोष्ट तुम्हाला कधीच सांगितली नाही. आता मात्र माधवच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यालाही खूप मोठा धक्का बसला. त्याचा काळजाचा तुकडा जो होता ती म्हणजे गौरी. आणि बायकोने आणि आपल्याच गौरीने आपल्यापासून इतकी मोठी सच्चाई लपवून ठेवली म्हणून त्यालाही खूप त्रास होऊ लागला. इकडे गौरी घाईतच घरी आली. सागरला बोलू लागली की तू एकटा सोडून का आलास मला? तेव्हा सागरची आई तिला खूप सुनावणी करू लागली. सागरचे वडील देखील तिला बोलू लागले. तेव्हा गौरी रडतच आपल्या नवऱ्याकडे म्हणजे सागरकडे गेली. आई बाबा बघ ना मला काय बोलत आहे असं बोलू लागली. पण सागरही काहीच बोलत नव्हता आणि गौरीला म्हणत होता की आता मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला तलाक पाहिजे आहे तुझ्याकडून. तेव्हा गौरीला धक्काच बसला आणि ती बोलली, आपण एकमेकांवर किती प्रेम करतो, मग का तुला माझ्यापासून तलाक पाहिजे? तेव्हा सागर बोलतो, मला तेव्हा माहिती नव्हतं की तू एक आहेस. आता गौरीला धक्काच बसतो. ती रडू लागते. सागरचे पाय पकडून त्याला म्हणते, मग काय झालं की मी एक आहे तर आपलं प्रेम किती महत्त्वाचं आहे. मी तुला तलाक देणार नाही आणि तुझं दुसरं लग्नही करू देणार नाही. तू फक्त माझाच आहेस. ती रडत होती पण सागर ऐकत नव्हता. तेव्हा गौरी त्याला म्हणते, ठीक आहे, तुला दुसरं लग्न करायचं आहे ना, तुला शारीरिक सुख हवं आहे ना, जे मी तुला देऊ शकत नाही, तर त्या गोष्टीसाठी तू दुसरं लग्न करू शकतोस, पण तेही एका अटीवर, मी सुद्धा तुझ्याच घरात इथे राहील. तेव्हा सासू चिडूनच तिला बोलते, काय बोलते कळतं आहे का तुला? नको आहेस तू आम्हाला इथे, धोका दिला तुम्ही लोकांनी आम्हाला. तुझ्या आईला सगळं काही माहिती असेल तरी आमच्यापासून ही गोष्ट लपवली, म्हणत सासू तिला धक्का देते. गौरी खाली पडत होतीच की तिच्या बाबा तिला येऊन पकडतात. ती आपल्या बाबांच्या गळ्यात पडून खूप रडू लागते. तिचे बाबा आता तिला आपल्यापासून बाजूला करत समोरच्यांची क्षमा मागतात. याबद्दल मला काहीही माहिती नव्हतं हे सांगतात. माधवच्या बोलण्यावर कोणीच भरोसा ठेवत नाही. सागरचे वडील तर म्हणत होते की मी तुमच्यावर आता केस करेल, तुम्हाला आता सगळ्यांना जेल होईल, तुम्ही फसवून लग्न केले, मला धोक्यात ठेवून लग्न केले. तेव्हा माधव परत एकदा त्यांची क्षमा मागतो, पण सागरचे घरचे ऐकायला तयार नव्हते. आता बळजबरीनं गौरीला माधव आपल्या घरी परत घेऊन येतो. सगळ्यात पहिल्यांदी तो मीनाला खूपच रागवतो आणि नंतर गौरीला.
मी पण एक बाप आहे असं म्हणतो. माझ्यापासून इतकी मोठी गोष्ट तुम्ही लपवायला नव्हती पाहिजे असंही बोलतो. आपण चुकीचं केलं असंही तो सांगतो. सागरचं जीवन बर्बाद झालं हेही बोलतो. मीनालाही तो म्हणतो, तू जसं गौरीला ॲक्सेप्ट केलं तसं मीही केलं असतं, मीही तिचा बाप होतो, एका विश्वासाने सांगायचं तरी होतं. गौरीलाही माधव बोलतो, तुझे काही सागरसोबत केले ते चुकीचं आहे. तेव्हा गौरी बोलते, माझं त्याच्यावर प्रेम आहे, मी का त्याच्यासोबत लग्न करू शकत नव्हते? शारीरिक संबंधात सगळं काही असतं का? अनेक मुली असतील अशा, त्यांनीही बिना लग्नाचंच राहायचं का? बाबा, मी सागरशिवाय राहूच शकत नाही, ती रडून रडून सांगत होती. इकडे मात्र सागरच्या घरच्यांनी तलाकचे पेपर गौरीच्या घरी पाठवले. त्यांचं सोनं, त्यांचे पैसे सगळं काही त्यांनी परत केलं. पण गौरीने आजही सागरच्या तलाकच्या पेपरवर साईन केली नाही. ती सागरला तलाक द्यायला आजही तयार नाही. तू लग्न कर, तुझ्या बायकोसोबत राहा, पण तुझी पहिली बायको म्हणून मीच आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम करते, तसंच तूही माझ्यावर थोडंफार प्रेम करत असेलच असं ती म्हणते. ती आता तिच्या आईवडिलांकडेच राहते. एक मोठी प्रोफेसरही ती झाली आहे. प्रेमावर बरंच भाषणही ती करते. प्रेम म्हणजे शारीरिक संबंधावर जाऊन थांबतं हेही ती बोलते. जर प्रेम खरं असेल तर शारीरिक संबंध आड येऊ शकत नाही. प्रेम निस्वार्थ असले पाहिजे हे ती नेहमीच आपल्या भाषणांतून सांगते. माधव आधी आपल्या मुलीचं टेन्शन घेत होता, पण आता तोही आपल्या मुलीला पहिल्यासारखाच जीव लावतो. आता कुठे मीनाचं टेन्शन खूप कमी झालं. आता कुठलाही राज तिच्या मनामध्ये नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचं तात्पर्य, कोण माणूस कुठे धोका देऊन जाईल हे आपण सांगू शकत नाही. बऱ्याच अशा गोष्टी असतात की आपल्या पार्टनरला दुःख होऊ नये म्हणून एक पार्टनर त्याच्यापासून लपवून ठेवत असतो. स्थळात पण धोका होऊ शकतो. मुलगाच मुलीला धोका देईल असं काही नसतं. आजकाल मुली पण मुलांना धोका देऊ शकतात. त्यामुळे लग्न जमवताना अगोदरच काही टेस्ट करून घेत चला, ज्यामुळे तुमचीही फसवणूक होणार नाही. पुरुष असो किंवा स्त्री, दोघांनाही शारीरिक गरज असते, मग कितीही प्रेम असलं तरीही. म्हणून वेळीच सावध व्हा. आपण कुठे चुकत नाही ना हे बघा. जरी खूप प्रेम आहे पण ती व्यक्ती जर आपली गरज भागवू शकली नाही तर त्यांच्यात असणारं प्रेम पण कुठेतरी डगमगतं. सागरसोबत चुकीचं झालं. मीनाने हे आपल्या नवऱ्यापासून लपवून चूक केली आणि गौरीनेही सगळं काही माहिती असून लग्न केलं. तिने प्रेम होतं तर आपल्या पार्टनरला आधीच सगळं काही सांगायला हवं होतं. खरं प्रेम असतं तर त्यांचं लग्न झालं असतं. खोटं खूप दिवस लपत नाही. चला तर मग, स्टोरी आवडली असेल तर लाईक नक्की करा. तुम्हाला काय वाटतं, आजही असे फसवाफसवी होऊ शकते का? कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग कथा ऐकण्यासाठी. चला तर मग, धन्यवाद.